मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षक बारा हजाराची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात. शालेय पोषण आहारासाठी भाजीपाला पुरवठ्याचे बिल मंजूर करण्यासाठी बारा हजारांची लाच स्वीकारताना शिंदखेडा तालुक्यातील आश्रमशाळेचे मुख्याध्यापक प्रदीप कुमार वामनराव राठोड व कार्यालय अधीक्षक हनुक फुलसिंग भादले हे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकलेत. तक्रारदार यांच्या पत्नी महिला आदिवासी बचत गटाच्या सचिव आहेत. त्यांच्या बचत गटाने शासकीय प्राथमिक आश्रमशाळा म्हळसर कॅम्प सुलवाडे तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथे शालेय पोषण आहाराकरिता भाजीपाला पुरवठ्याचं कंत्राट घेतलं असून तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करत असतात. सदर महिला बचत गटास वरील आश्रमशाळेकडून भाजीपाला पुरवठ्याचं मागील नऊ महिन्याचं देयक मंजूर करून दिलं होतं. त्याचा मोबदला म्हणून तसेच उर्वरित दोन महिन्याचं पुढील देयक अदा करण्यास मदत करण्यासाठी वरील मुख्याध्यापक व कार्यालय अधीक्षक यांनी तक्रारदार यांच्याकडून वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती बारा हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं. सदरची लाच रक्कम ही वरील दोघांनी पंचासमक्ष स्वीकारल्यानं त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्या विरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन जिल्हा धुळे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील तक्रारदार यांच्या पत्नी महिला आदिवासी बचत गटाच्या सचिव आहेत. त्यांच्या बचत गटानं शासकीय प्राथमिक आश्रमशाळा म्हळसर कॅम्प सुलवाडे तालुका शिंदखेडा जिल्हा धुळे येथे शालेय पोषण आहाराकरता भाजीपाला पुरवठा करण्याचे कंत्राट घेतलं असून तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करत असतात. सदर महिला बचत गटास वरील आश्रमशाळेकडून भाजीपाला पुरवठ्याचं मागील नऊ महिन्याचं देयक मंजूर करून दिलं होतं. त्याचा मोबदला म्हणून तसेच उर्वरित दोन महिन्यांचं पुढील देयक अदा करण्यास मदत करण्यासाठी वरील आलोसे क्रमांक एक व आलोसे क्रमांक दोन यांनी तक्रारदार यांच्याकडून वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती बारा हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं. सदरची लाच रक्कम ही वरील आलोसे क्रमांक दोन यांनी पंचासमक्ष स्वीकारल्यानं त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन जिल्हा धुळे येथे गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
या प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या नावे महिला बचत गटाची नोंदणी आहे आणि त्या बचत गटाला शासकीय आश्रमशाळेस भाजीपाला पुरवठा करण्याचं कंत्राट हे मिळालेलं होतं आणि जे तक्रारदार होते हे त्या त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या बचत गटाच्या कामात त्यांना मदत करत होते. ज्यावेळी तक्रारदार यांनी मागील नऊ महिन्याचं जे काही देयक होतं भाजीपाला पुरवठ्याचं ते त्यांनी जे या प्रकरणातील आरोपी लोकसेवक आहेत प्रदीप कुमार राठोड, मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा सुलवाडे आणि त्यांच्यासोबत कार्यरत असलेले जे कार्यालय अधीक्षक आहेत भादले, तर असे दोघांनी त्यांच्याकडून ते देयक मंजूर करून देण्यासाठी वीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडी अंती बारा हजार रुपये लाच मागण्याचं त्यांनी मान्य केलं आणि सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांनी पंचांसमक्ष स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे किंवा आमचा टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार वर संपर्क करावा. धन्यवाद.
Loknayak news.